हां नमस्ते मी डॉक्टर हरिदास तुळशीदास केवारे सोसायटी मतदारसंघातून उभा होतो उमेदवार होतो एकूण मतदान होत तीनशे पन्नास पैकी तीनशे पंचेचाळीस लोकांनी मतदानाचा हक्क बजावला तीनशे पंचेचाळीस पैकी पाच मत दसऱ्यात रावच्या पॅनलला पाच कोऱ्या निघाल्या चिठ्ठ्या आणि एकशे सतरा विरोधक सुजित बाग आणि दोनशे अठरा डॉक्टर हरिदास तुळशी आमचा पॅनल किती मतांनी तुमचा विजय झाला विजय काय आता काय तुम्ही नेमकं तुमची पहिली प्रतिक्रिया काय असणार विजयानंतर विजयानंतर आमचा संपूर्ण पॅनलच विजय होणार संपूर्ण संजीवनी पॅनल विजय शंभर टक्के होणार आता विजय गौडदौड तुमची सुरू झाली चालू झालेली आहे आणि इतर सर्व पॅनल अधिक मताने चांगल्या मताने विजय होणार कालच डॉक्टर साहेब आपल्या विजयाच्या आधीच बॅनर लागले विजय बॅनर लागले कार्यकर्त्यांनी फटाकडे उडवलंय आमचं मतदान संपल्यावर त्याप्रमाणे विजय आमचा झाला आणि आब, आबा चेअरमन पदी निवड झाल्याची घोषणा करण्यात आलेली आहे काय हरकत नाही आबाच होणार आहे काय